नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर आणि ज्वारी पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. प्रक्रिया प्लांटचे सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार चारशे ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आजही कायम होते. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची खरेदी मात्र चार हजार ते चार हजार शंभर रुपयांपासून सुरू होते. या दरम्यान खरेदी केली जाते. सोयाबीन बाजाराने यंदा शेतकऱ्यांना पुरतं निराश केलंय. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. आज सोयाबीनचे वायदे नऊ पूर्णांक शहाण्णव डॉलर प्रति बुशेल सुरू होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. कापसाचे भाव बाजारात सध्या स्थिर दिसत आहेत. यंदा देशातील उत्पादनात घट होण्याची शक्यता सरकारसह सर्व संस्थांनी व्यक्त केली आहे. पण सध्या बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता चांगली आहे. बाजारातील आवकही चांगली आहे. रोज जवळपास एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होते. तर देशातील बाजारात कापसाचा सरासरी भाव सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान आहे. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात तुरीच्या बाजारात नेमकं काय चालू आहे. देशात तुरीची उपलब्धता कमी आहे. देशात काही बाजारांमध्ये नव्या तुरीची आवक सुरू झाली, पण ही आवक अगदीच किंचित आहे. आवकेचा दबाव वाढायला आणखी महिना दीड महिना लागू शकतो. त्यामुळे सध्या दरात चढउतार सुरू आहेत. सध्या बाजारात तुरीला सरासरी नऊ हजार ते दहा हजारांचा भाव मिळतोय. तुरीच्या भावातील चढउतार कायम राहतील, मात्र नव्या मालाची बाजारात आवक वाढल्यानंतर तुरीच्या भावावर दबाव वाढू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूया ज्वारीला नेमका काय भाव मिळतोय. राज्यातील बाजारात ज्वारीचे भाव दबावातच आहेत. सध्या ज्वारीला हमी भावापेक्षा किमान वीस टक्क्यांपर्यंत कमी भाव मिळतोय. खरीपातील वाढलेले उत्पादन आणि बाजारातील आवक यामुळे दरावर दबाव आला आहे. सध्या राज्यातील बाजारात ज्वारीला गुणवत्ता आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी दोन हजार शंभर ते दोन हजार सहाशे रुपयांचा भाव मिळतोय. यंदा रब्बी ज्वारीचाही पेरा वाढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचा दबाव ज्वारीच्या बाजारावर येण्याची शक्यता आहे. हरभरा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. हरभऱ्याच्या भावातील तेजी कमी झाल्यानंतर भाव आणि आवक स्थिर दिसते. यंदा हरभरा उत्पादनात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. मात्र हरभरा पीक वाढीच्या काळात आणि काढणीच्या काळात हवामान कसं राहतं यावर पीक अवलंबून असेल. यंदा देशात उष्णता अधिक राहण्याची शक्यता आहे. त्याचाही परिणाम आपल्या उत्पादनावर होऊ शकतो. सध्या देशातील बाजारात हरभरा सहा हजार ते साडेसहा हजार रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. हरभरा बाजारात नवा माल दाखल होईपर्यंत चढ उतार दिसू शकतात असं हरभरा बाजारातील अभ्यासकांनी सांगितलंय. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण रोज सायंकाळी पाच वाजता शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.